नमस्कार शेतकरी मित्र, शेतात काहीतरी नवीन करायची इच्छा असणाऱ्या आणि रब्बीला पर्याय म्हणून एक आमच्या आपल्या या एरियात उकडी बाजार, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला या या एरियात एक नवीन प्रयोग म्हणून चिया शेत चिया शेती या याकडे दोन शेतकरी वळलेले आहेत. त्यापैकी एक शिवारी पाटील काळे आणि एक कमल शेठ कमल किशोरजी राठी हे असे दोन शेतकरी आहेत. मित्रांनो, शेतीमध्ये जनावरांचा त्रास, हरभऱ्याला मर म मर लागण्याचं प्रमाण, ह्या अशा भरपूर समस्या आहेत आणि आपल्या हमी पीक पीक मालाला पिकाला कसलाही भाव नाही मिळत. बऱ्याचशा गोष्टी आता कापूस झाला, हरभरा झाला, तूर झाली, सोयाबीन झाले, याला कोणताही भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांना कु कोणतंही पीक हे परवडत नाही. आर्थिकदृष्ट्या हे सक्षम होत नाही आहेत, आर्थिकदृष्ट्या हे आपली घसरण होत आहे. तर अशातच एक नवीन काहीतरी म्हणून पीक पाहिजे म्हणून आपल्याला कमी खर्च आणि जास्त उत्पन्न या या हिशोबाने एक शेतकरी आहेत शिवहरी पाटील काळे, यांनी एक नवीनच प्रयोग करायचा एक मानसी ध्यास आणला आणि त्यातच एक चिया शेती हे एक, तर आपण त्याविषयी सविस्तर माहिती घेऊया. मित्रांनो, Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनल चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे आणि आपण चिया या शेतीविषयी आज काहीतरी एक थोडीशी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, हे आहेत शिवहरी पाटील काळे. राम राम भाऊ, चिया शेती करायचं हे कसं काय आलं?
हे कसं आता हरभरा पिकाला मररोग येऊन राहिले. दोन दोन वेळा हरभरा पेरूनही हरभरा सक्सेस होत नाही.
हां हां,
तुरीला मररोग येऊन राहिले. हे जे वनप्राणी आहेत यांचा भरपूर त्रास वाढला, त्यामुळे शेती परवडून नाही राहिली. रात दिवस रखवाली करायला लागून राहिली.
बरोबर आहे,
त्यासाठी त्याला पर्याय म्हणून हे चिया हे असं वाण आहे की याला कोणत्याच प्रकारचं कोणतं प्राणी खात नाही, ना मनुष्य खात नाही आणि मेहनत कमी आहे याची, हां, खर्च कमी आहे.
बरोबर आहे. मेहनत कमी आहे, खर्च खर्चही कमी आहे आणि निघणारं उत्पन्न हे जास्त आहे. मित्रांनो, चिया ही एक मेक्सिको या याचं एक जे मेन हा जो उगम आहे हा मेक्सिको या देशात आहे. अमेरिका, मेक्सिको मेक्सिकोमध्ये या चियाला सुपरफूड म्हणून मान्यता मिळाली आहे. म्हणजे सुपरफूड म्हणजे जसं आपल्याकडे ज्वारी, बाजरी ह्या जे द्विदल धान्य आहेत यामध्ये सुपरफूड म्हणजे यामध्ये सगळ्या प्रकारचे न्यूट्रिएंट्स आहेत, म्हणजे proteins, vitamins, fibre, omega three, म्हणजे हे हार्ट आणि ब्लड प्रेशर या रोग्यांसाठी फार फायदेशीर आहे. मित्रांनो, तर यांनी एक यासाठी घेतला आहे की आज कसं आहे, जन जनावरांचा खूप त्रास आहे. कोणत्याही कोणतंही तुम्ही पी पीक पेरा त्यामध्ये तुम्हाला हरणं आहेत, रानटी रोही आहेत, डुकरं आहेत, माकडं आहेत, या अशा सगळ्या प्रकारचा त्रास आहे. तर यांनी एक त्यावर काहीतरी नवीन तशी हे शिवहरी पाटील काळे हे नवीन काही नाही तर काहीतरी नवीन प्रयोग करत. तर भाऊ, याला मला एक सांगा, हे तुम्ही जे हे चिया जे बीज हे बघा, हे चिया चिया सीड आहे, तर हे आपल्याला एकरी जसं काय खर्चाचा आहे, याचा खर्च एक आपण पाहू.
एकरी
तर हे एक कसं काय या बियाविषयी माहिती सांगा थोडीशी.
सहा ते साडेसहा हजार रुपयात पूर्ण हे रो रोप तयार होऊन जाईल.
मित्रांनो बघा, एकरी सहा हजार रुपये खर्च आहे. तर हा हे जे आहे हे दोन किलोची बॅग आहे. एकरी जास्तीत जास्त दोन किलो बी सोडायचं आहे, दीड किलो मला जर कसं आहे एकरी याचं म्हणजे दोन फुटाले अंतर हे दोन ओळीतलं असायला पाहिजे आणि यात एका एका झाडाचं दुसऱ्या झाडापासून अंतर हे कमीत कमी चार ते सहा फूट असायला पाहिजे. म्हणजे पडणारी उंबी हे मोठी पडेल आणि आपल्याला एक हे राहील. त्यामुळे त्यामुळे हे एकदम एवढं बारीक बी आहे की सव्वा किलो जरी जर बरोबर व्यवस्थित जर निघाला तर हे आपल्याला याची विरळणी करावं लागेल. तर मित्रांनो बघा, तर एकरी सहा हजार रुपये खर्च हा बी आणि खत आणि यामध्ये यांनी आपल्याला जे फवारणीची जे फवारणी किती म्हटलं तर यामध्ये चार फवारणीची हे आपल्याला औषधी पण यांनी या कंपनीने दिलेली आहे.
किट दिले चार फळ
कृषी जीवन हे Krishi Jeevan agro biotech agro and biotech com private limited company आहे सं संभाजीनगरची. यांनी याला यांना सहा हजार रुपयामध्ये दोन किलो बिजवई एकरी चाळीस किलो खत दिलेलं आहे, ती जैविक दिलेलं आहे आणि तीन फवारणी चार फवारणीचे एक किट दिलेली आहे. तर मित्रांनो बघा, याला आता पेरताना दोन किलो ख एकरी बिजवई आहे आणि खत पण द्यायचं आहे चाळीस किलो एकरी समजा. तर भाऊ आता मला एक सांगा, तर यापासून आपल्याला काय अपेक्षा आहे किंवा यातून उत्पन्न?
उत्पन्नाचा आता त्यांनी सांगितलं की बाबा सहा ते सात क्विंटलपर्यंत पिकू शकते, याचा भाव बारा ते पंधरा हजारापर्यंत राहू शकते. तर जवळपास आपल्याला सत्तर हजार ते नव्वद हजारापर्यंत पीक येऊ शकते.
तर मित्रांनो बघा, या चियाच्या सीडला हे जर समजा तयार झाल्यानंतर यातून मिळणार उत्पन्न जवळपास हे मी पण मलाही थोडंसं नॉलेज आहे या गोष्टीचं, मी चिया शेतीचं भरपूर थोडंसं अभ्यास केलेला आहे. मित्रांनो याला मागच्या वर्षी जनरली ज्या लोकांनी पेरलं आहे मी त्यांच्यासोबत संपर्कात होतो, तर त्यांना एकरी मागच्या वर्षी चोवीस हजार रुपये म्हणजे क्विंटल मागे एकरी चोवीस हजार रुपये बियाण्याचा भाव पडला. तर मित्रांनो आपल्या इकडे हे किती म्हटलं, किती निघते हे एकरी?
एकरी सहा ते सात क्विंटलपर्यंत, आठपर्यंत जाऊ शकते,
म्हणजे आपल्या इकडे कदाचित आपल्या एरियात हे एकरी सहा ते आठ दहापर्यंत पिकू शकते. तर मित्रांनो एकरी जर आपण याचा पंधरा सोळा हजार रुपये भाव पकडला आणि आठ हजार रुपये जरी आठ क्विंटल जरी एकरी आठ जर क्विंटल पिकलं तर हे पंधरा हजार रुपयांना आपल्याला सहज नव्वद ते लाख रुपये एक लाख रुपयाला जाते आणि याला खर्चही फार कमी आहे.
नव्वद
तर म्हणजे एक लाख रुपयाला आपल्याला सहज उत्पन्न मिळेल.
त्यात
तर मित्रांनो याला आपल्याला फार खर्चही कमी आहे. तर मला एक सांगा भाऊ, तर आता याला तुम्ही पुढची पुढचं काय रूपरेषा आहे जशी मग?
पुढचे आता याला तीन पाणी द्यावं लागतील,
हां हां
एक ते दोन दौऱ्याची वखरणी करावं लागेल, एक एक निंदन करावं लागेल, एक ते दोन वेळा
हां हां म्हणजे एक एक आता सह म्हणजे आपण जर समजा आता याला आपण याला सगळ्यात आधी आपण आता पेरणी समजा मित्रांनो शेत पेरणी चालू आहे, आम्ही तुम्हाला पेरणी पण दाखवून देऊ, पण आधी ताशी लागेल त्यावेळेस आपल्याला याला डवरणी निंदणी द्यायची आहे.
दौरणी निंदणी द्यायची.
हां म्हणजे कोणतेही अतिरिक्त तण झालं नाही पाहिजे यासाठी आपल्याला डवरणी आणि निंदन हे करावं लागेल. तर याला पाणी किती द्यावं लागतात?
तीन पाणी, तीन पाण्याच्या पाळ्या द्याव्या लागतात.
तीन पाण्या पाण्याच्या पाळ्या द्यावं लागतात. मित्रांनो या पिकाला पाणी हे फार कमी लागते.
पाळ्या द्याव्या लागतात.
रब्बी पिकाला म्हणजे हरभरा, मका आणि गहू या पिकाला सर्वोत्तम आणि बेस्ट म्हणजेच चांगला पर्याय म्हणून हे पीक आता नवीन आपल्या
नव्वद ते
आपल्या भागात आता उभं म्हणजे उभं राहत आहे. तर हे किती दिवसाचं पीक आहे?
नव्वद ते पंच्याण्णव दिवसाचं पीक आहे
नव्वद पंच्याण्णव दिवसाचं पीक आहे. म्हणजे हरभरा आणि गहू जो जेमतेम आपल्या रब्बी जे हरभरा पेरतो त्याच हिशोबानं हा आपला प्लॉट साधणार आहे. तर आणखी आता हा प्लॉट कसा साधते आणि काय होईल आपण हे आणखी पुढच्या व्हिडिओ याविषयी.
आपलं. म्हणजे आता बस किंवा आता ह्या आजकाल मजुराची टंचाई,
हां मित्रांनो बघा, सगळ्यात सगळ्यात मोठी एक आहे.
मार्केट मार्केटमध्ये आपण जर माल विकायला गेलो तर आपल्या मालाचा भाव होत नाही, आपल्यालाच तिथं ऐकावं लागते की बा तुमचा ह्या भावात माल जाते.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
त्याच्यावर पर्याय म्हणून आपण आता हे असं शोधलं.
एक औषधी वनस्पती आहे हे जे चिया सीड आहे, याचा वापर हा जास्तीत जास्त औषधीमध्ये होते. त्यामुळे बऱ्याचशा फार्मास्युटिकल कंपनी याची मागणी करतात. याची मागणी करत असल्यामुळे याला स्कोप खूप आहे. तर शेतकऱ्यांनो शेतकरी मित्रांनो बघा, या पिकाला आपल्याला खर्चही फार कमी लागते, निघणारं उत्पन्नही जास्त आहे. तर मला एक सांगा, आता हे आपल्याला ज्यावेळेस उत्पादन तयार होईल आपलं, तर याला मार्केट कुठली आहे?
याला मार्केट आता ते कंपनीवाले त्यांनी सांगितलं आहे की बा आम्हीच येऊ आणि तुम
डायरेक्ट कंपनीवालेच घेऊन जातील, भरून नेतील,
हां मित्रांनो बघा, यांच्या यांचा हा एक करार झालेला आहे.
तुमचं भरून घेऊन जाऊ.
तशी हे शेती जी आहे आपल्याला हे एक करार करूनच शेती कंपनी एखादी जर कंपनी असली तर करार करून जर केली तर फार फायद्याची ठरते, कारण की आपल्या जवळचा माल मला वाटते ते त्यांनी तुमच्या जवळून माल नेणार आहेत ते, नाही का?
हो, जवळून जाणार.
जवळून नगदी पैसे,
म्हणजे आपला ज्यावेळेस माल हा तयार होईल समजा ज्यावेळेस, त्यावेळेस हे आपल्या जवळून माल घेऊन जातील आणि आपल्याला payment Cash
cash payment.
Cash payment, cash payment.
payment आहे समजा, तर कॅश पेमेंटमध्ये हे स्वरूप आहे या या पिकाचं. तर याची मला वाटते रा मध्य प्रदेशमध्ये नीमच मंडी म्हणून आहे, नीमच बाजारपेठ जे आहे तिथं याचं सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे.
Madhya Pradesh Neemuch Mandi मोठी बारा.
तर आपण जर तिथं नेलंही तर हे आपलं तिथं खुल्या मार्केटमध्ये आपलं चालू स्थितीत चालू भावात आपला माल जाते. पण शेतकरी बंधूंनो बघा, आपण आहो विदर्भात आहोत सध्या, अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुका, इथून आपल्याला हे न्यायला परवडत नाही. तर आपण कंपनीसोबत टायअप केला किंवा करार केला तर आपल्याला फायदाही ठरू शकते शेती शेतकरी मित्रांनो. तर एक शिवारी पाटील काळे आणि किशोर पाटील आहे माळी आहेत हे, यांनी पण या पिकाची लागवड केली आहे. तर भाऊ आपलं काही म्हणणं आहे काय?
नाही, आता हे काय डुकरासाठी, रानडुकरं झालं समजा, जे जंगली प्राणी आहेत त्याचाच भयंकर त्रास आहे.
हां हां यात म्हणजे बरोबर आहे. तरी शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त चिंता जी आहे ते आपल्या पिकाची नासाडी होत आहे रानटी जनावरांपासून, या याच गोष्टीपासून.
जनावरही खाऊ नाही शकत.
हां, तर याच गोष्टीचा आपल्याला भरपूर ह मग हैदोस घातलेला आहे या जनावरांनी. सरकारी या गोष्टीकडे लक्ष नाही देत आणि शेतकऱ्यांची भाव मनात हेच आहे की बा आपल्याला त्रास नको व्हायला, आपल्या पिकाची नासाडी होत नाही. याला कोणत्याही प्रकारचं पशु प्राणी कोणी खात नाही, त्यामुळे जास्त कल या यापुढे आणि उत्पन्न जास्त मिळते, त्यामुळे हे एक शेती फार कामाची आहे. तर खूप खूप धन्यवाद आपले की आपण बऱ्याचशा शेतकरी बंधूंना या नवीन पिशा पिकाविषयी माहिती दिली. तर आपल्या विदर्भामध्ये एक नवीन पिकाचं एक काहीतरी एक उभं राहायला हे होते. तर चला मी अशी आशा करतो की बा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे पीक हो आणि आपल्या बऱ्याचशा विदर्भातील शेतकऱ्यांना म्हणा कमी पाणी आहे, कमी खर्च आहे आणि जास्त उत्पन्न आहे, त्यामुळे या पिकाला मलाही असं वाटतं की बा हे चांगलं उभरं आपल्या आपल्या एरियात याचा चांगला वाव लागो. तर आपण मित्रांनो यांचे खरोखर आभारी आहोत आणि आपण हे कसं पेरणं होते हे पाहूया. चिया या औषधी वनस्पतीची आता पेरणी हे चालू आहे आणि पुढील जे काय पीक कसं साधते, काय बहरते आणि यातून काय रिझल्ट येतात हे मी तुम्हाला सविस्तर पुढल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी कृपया चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नमस्कार.